ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कंत्राटी कामगारांच्या न्याय मागण्यांसाठी श्रमिक जनता संघ कल्याण युनिटच्या वतीने कल्याण डोंबिवली महानगरपालिका मुख्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला. डिसेंबर दोन हजार तेवीस पासूनचे थकीत वेतन ताबडतोब अदा करण्यात यावे. ठेकेदाराने प्रत्येक कामगारांना दरमहा हजेरी कार्ड द्यावे व हजेरी कार्डवर रोज हजेरी लावून हजेरी घेणारे संबंधित अधिकारी यांना स्वाक्षरी करावी. कामगारांना ओळखपत्र द्यावे, गणवेश व सुरक्षा साहित्य उपलब्ध करून द्यावे. सर्व कामगारांची फेब्रुवारी दोन हजार पंधरा पासूनची किमान वेतनच्या फरकाची थकीत रक्कम सुमारे सहा कोटी पंच्याहत्तर लाख सत्याऐंशी हजार आठशे शहाऐंशी रुपये रक्कम ताबडतोब अदा करण्यात यावी. वयोमानानुसार निवृत्त केलेल्या कामगारांची रक्कम त्वरित अदा करण्यात यावी. या व इतर न्याय मागण्यांसाठी श्रमिक जनता संघ कल्याण युनिटच्या वतीने केडीएमसी मुख्यालयावर धडक देत निषेध मोर्चा काढला. यावेळी या कामगारांनी मुख्यालयाबाहेर ठिय्या मांडला होता.
जो पगार होता दोन हजार चौदापासून आम्हाला सात ते साडेसात हजाराच्या पगारावरती महानगरपालिकेने ठेवलं आणि ज्यावेळेस राज्य शासनाचा जो निर्णय आला तर यांना किमान वेतनानुसार पगार मिळाला पाहिजे, तरी महानगरपालिकेने आम्हाला तो पगार अजूनपर्यंत अदा केलेला नाही आणि जे किमान वेतनाची जी आमची फरकाची जी रक्कम आहे ती अजूनपर्यंत आम्हाला अदा केली नाही. आणि दुसरा विषय राहिला की जे आमचे कामगार आहेत, महानगरपालिकेने ह्या कामगारांना त्यांच्या सेवेतनं बंद करून टाकलं आणि आम्हाला कॉन्ट्रॅक्टच्या ह्याच्यामध्ये टाकलं. या सिक्युअर नवीन कॉन्ट्रॅक्टर आला आहे त्याच्या हवाली केलं आहे, पण तो सिक्युअरवाला काय करतो आहे, आमची अँथोनीचे जे कामगार आहेत फक्त त्यांच्यावरती अन्याय आणि अत्याचार करण्याचं यांनी काम लावलं आहे आणि हे कोणतं षडयंत्र हे अजूनपर्यंत आम्हाला काय कळालं नाही. जर आमच्यावरती असं जर अन्याय अत्याचार होत आला तर मी इथं स्वतः आत्मदहन करायला मी तयार आहे. कृपा करून ह्याच्यावरती प्र-, लवकरात लवकर तोडगा काढावा. मी गेल्या चौदा वर्षापासून मी ड्रायव्हर आहे, माझ्याकडं लर्निंग लायसन्सची प्रत आहे, लायसन रिन्यूला दिलेलं आहे. रिन्यूला माझ्याकडं हे लायसन माझं भारतामध्ये कुठे बी गेलो तर हे चालतं, पण इथं ह्या सिक्युअर सर्व्हिसमध्ये का चालत नाही याचं मला जबाब पाहिजे.
मी सचिन सुंदर कासार या प्रभाग क्षेत्रात वाहन चालक म्हणून काम करतो. सिक्युअर सर्व्हिस सिक्युअर वन हा कॉन्ट्रॅक्टदाराने आज डिसेंबरपासून पगार नाही आम्हाला. डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी तीन महिने झाले, आज मार्च रनिंग आहे. एकही पगार न देतात आमचे एवढे हाल होत आहेत. घर भाडं, मुलांचे शिक्षण व शाळेचा अ, खूप म्हणजे परिस्थिती बिकट झाली कामगारांची, वाहन चालकांची. आमचे जेवढे आहेत तेवढ्यांनाही त्यांनी डिसेंबरपासून पगार दिलेला नाही.
काही प यांना दिला आहे, काही कांना दिलेला नाही. काही कांना जानेवारीचा आला तर काही कांना डिसेंबरचा नाही. आणि एवढे अ, कामगारांचे हाल होत आहेत, भरपूर हाल होत आहेत. मुलाबाळाचे प्रश्न, त्यांच्या पोटापाण्याचा, खाण्याचा आणि आता येणाऱ्या होळीचा प्रश्न. सण साजरा करतील पण आमच्या कामगारांना सणही साजरा करण्याची म, हे नाही आहे. म्हणजे खरं तर त्यांची परिस्थिती तशी नाही आहे, कारण त्यांना पेमेंटच होत नाही.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.